माझा ग्रामपंचायतामध्ये किती शासनाकडनं निधी आली, त्याचा विनियोग काय झाला, कशा पद्धतीने त्याचं कामकाज झालं, कुठे त्या पैसा खर्च झाला व प्रक्रिया काय होती, तुम्हाला माहिती मागायचा अधिकार आहे तुम्हाला. आता साधं पुणे महाना महानगरपालिका आता प्रशासकांच्या तर किती खर्च कमी झाला, म्हणजे मग खरंच आपला नगरसेवक पाहिजे का हो? हा म्हणजे खूप गंभीर प्रश्न आहे. म्हणजे पूर्णपणे म्हणजे याचा त्यांना माहिती आहे, त्यांना अनुभव असतो की तक्रारदार हा काय आहे की जास्त दम टिकून, कारण त्याला त्याचं स्वतःचं घरदार असतं, त्याचं बाकीचे उद्योग असतात, व्यवसाय असतो, त्याच्यामुळं तो त्याचा गैरफायदा घेतला जातो.
सर, ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार पाहायला मिळतो. याचा भ्रष्टाचार जर बाहेर काढायचा असेल किंवा आपले पैसे कुठं गेले, खर्च कसं झाले, आलेल्या ज्या काही वेगवेगळ्या स्कीममधून आलेले पैसे असतात तर ते कुठं खर्च झाले ह्याची माहिती कशी मिळू शकते?
नाही, सध्या माहिती मिळवण्यासाठीच एकमेव मार्ग आहे की तो म्हणजे माहितीचा कायदा. माहिती कायदा अंतर्गत, आणि माहिती कायदा पण नाही, तुम्ही एक नागरिक म्हणून केवळ तो माहितीच्या कायद्याचा अर्ज अर्ज केला पाहिजे माहिती मिळेल असं काही नाही आहे. तुम्ही एक नागरिक म्हणून जर एक पत्र दिलं, ज्याला आपण रिप्रेझेंटेशन म्हणतो, किंवा आपलं एक लेखी कागदावर त्याला आपण माहिती मागितली संबंधित ग्रामपंचायत किंवा बी डी ओ किंवा मग प्रांत, त्याच्यावरती ही पूर्ण साखळी सगळ्यांना तुम्हाला माहिती मागायची, जिल्हाधिकारी आहे किंवा मग जो जिल्हा परिषदेचा सी ओ आहे आणि ग्राम सचिव आहे, ग्राम विकास सचिव खात्याचा, तुम्ही सगळ्यांना माहिती मागू शकता.
हं, हं,
तुम्हाला अधिकार आहे की माझा ग्रामपंचायतामध्ये किती शासनाकडनं निधी आली, त्याचा विनियोग काय झाला, कशा पद्धतीने त्याचं कामकाज झालं, कुठे त्या पैसा खर्च झाला व प्रक्रिया काय होती, तुम्हाला माहिती मागायचा अधिकार आहे तुम्हाला. फक्त कसं आहे की या लढ्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करावा लागतो, कारण प्रत्येक बऱ्याच वेळेस काय असं होतं की ते टाळाटाळ करतात माहिती द्यायला. त्यांना माहिती आहे की माहिती मागणारा जो असेल तक्रारदार हा एक दोन चक्रा मारल्या का दमून जाईल, थकून जाईल आणि हा पुढं, तर ह्याचा फायदा घेतात ते पूर्णपणे. म्हणजे याचा त्यांना माहिती आहे, त्यांना अनुभव असतो की तक्रारदार हा काय आहे की जास्त दम टिकून, कारण त्याला त्याचं स्वतःचं घरदार असतं, त्याचं बाकीचे उद्योग असतात, व्यवसाय असतो, त्याच्यामुळं तो त्याचा गैरफायदा घेतला जातो.
हं,
तर ज्याला जर, आणि भ्रष्टाचार तर होतोच आहे. आता जर तुम्ही बघितलं, आता साधं पुणे महाना महानगरपालिका आता प्रशासकांच्या तर किती खर्च कमी झाला, म्हणजे मग खरंच आपला नगरसेवक पाहिजे का हो? हा म्हणजे खूप गंभीर प्रश्न आहे. म्हणजे नगरसेवकाची खरंच गरज आहे, कारण त्यांचा रोल काय नगरसेवक, कशाला पाहिजे नगरसेवक? मुळामध्ये मी तर म्हणतो नगरसेवक ही संकल्पनाच बंद करून टाकली पाहिजे आता. म्हणजे पुणे असो, मुंबई असो किंवा छोट्या गावात काय करतात नगरसेवक, कशाला पाहिजे नगरसेवक, काय त्यांचा रोल आहे काय? त्यापेक्षा तुम्ही तेवढा खर्च कमी होईल, तेवढा भ्रष्टाचार कमी होईल तो, आणि तो पैसा जनतेच्या कामासाठी वापरला जाईल तो सगळा पूर्णपणे.
हं. पण ग्रामपंचायतमध्ये बऱ्याच वेळेला ग्रामसेवक वगैरे हे कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात?
ग्रामपंचायतमध्ये कसं आहे की त्यांना असं वाटतं की आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये कोणी, आता ग्रामीण भागामध्ये चौकशीला येणं किंवा कोणी बघणं, आणि बऱ्याच वेळेस काय होतं होतं की तक्रार जो जो असतो त्यावर दबाव टाकून त्याला शांत केलं जातं. त्याच्यावरती त्याचं काहीतरी कुठंतरी काहीतरी काढणार, त्याचं उकरून काढणार, त्याचं नातलग सोयरे पाहुणे त्यांच्या थ्रू कुठंतरी त्याला अडचण आणायचं त्याला. आणि हे जे राजकारणचा जो परिणाम होतो त्यामुळं कोणी पुढं येतच नाही, तक्रार द्यायलाच कोणी पुढं येत नाही. म्हणजे सुशिक्षित असो किंवा ग्रामीणमधला असो किंवा हे असो की जनतेमध्ये कसं आहे की लोक एक घाबरतात की कुठं वाटायला जायचं. ज्या वेळेस मला तर खरंच आश्चर्य वाटतं, म्हणजे मी एकेकाळी मोदी साहेबांचा खूप चाहता होतो की भ्रष्टाचार मिटू, भ्रष्टाचार, मात्र काय केलं त्यांनी? म्हणजे आता जर बोलायचं ठरलं तर विषय निघाला म्हणून, तर ज्यांनी एवढे घोटाळे केले, मला सांगा वस्तुस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये एकसष्ट साखर कारखाने कवडी मोल किमतीला विकले. हे माननीय अजित पवारचं स्वतःचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, आपल्या एका मित्राने रेकॉर्डिंग केलं का ते तर म्हणतात की मी तर फक्त मी तर साठ कोटीला कारखाना घेतला, ज्यांनी पाच कोटी घेतले त्यांना त्यांना तुम्ही का मागा लागत नाही? हे स्वतः पुण्यामध्ये बोललेले दोन वर्षापूर्वी अजितदादा. मग सांगायचा उद्देश म्हणजे एवढं सरळ सरळ हे तरी काही कारवाई होत नाही. आणि असं म्हणतात ना की आपण तक्रार करायची म्हणजे त्याला त्या पक्षात ढकलल्यासारखं, म्हणजे जर मी तक्रार केली तर शेवटी होणार काय, एखाद्याने तक्रार केली का तो म्हणजे तक्रार करणं म्हणजे गिऱ्हाईक देणं असं एक आता प्रथा आहे ती पूर्णपणे. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या सरकार दरबारी एखाद्या विरुद्ध तक्रार केली भ्रष्टाचाराची तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना एक सावज दिलं आयतं, आणि मग ते त्याच्याकडनं बरोबर पहिले तुमचे तक्रारचा धाक दाखवून त्याच्याकडनं पैसे, यामुळं लोकांमध्ये सुद्धा आता हे झालं की तक्रार देऊन काही होत नाही. कुठे गेले अण्णा हजारे, काय झालं, किती म्हणजे मी यादी जर काढली, मी अण्णा हजारेचं नाव फक्त घेतलंय प्रतिकात्मक म्हणून, पण असे अनेक कार्यकर्ते होऊन गेले, काय कुठं हरवले, त्यामुळं काय उपयोग होत नाही. पण मात्र ह्यामध्ये कसं आहे, आता मी वकील म्हणून बोलणं हे चुकीचं ठरेल की मग तुम्ही कोर्टात कोर्टात काय मला सांगा ना, बाकीचे काम धंदे सोडून काय हे रिकामी कामं करायची का, मग कोणी भांडायचं त्याचे, म्हणजे सांगा, म्हणजे हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. जर मला अनेक जण म्हणतात की नाही तू तक्रार कर, तुम्ही कोर्टात जा, तुम्हाला माहिती आहे, आणि बाकीचे कामं सोडून मग हेच कामं करायचे का सगळं पूर्ण? तुम्ही काय करताय, तुम्ही काय मागण्या भरल्यात का लोकांनी? सांगायचा माझा उद्देश एवढा आहे की ही सर्वांची जबाबदारी आहे. जर आपल्याला एक सभ्य समाज निर्माण करायचा असेल, एक आपल्याला जनतेची ज्याला म्हणतो ना की जनताचं राज्य, ग्रामराज्य आणायचं असेल तर तुम्ही सामान्य लोकांनी पुढं आलं, आलं पाहिजे, जाब विचारायला शिकलं पाहिजे. ह्यासाठी शाळेपासूनही सुरुवात केली पाहिजे आणि दहा वर्षामध्ये हे परिवर्तन तुम्हाला दिसायला लागेल. म्हणून मी सांगतो की दोन विषय कमी करा, फिजिक्स बायोलॉजी बंद करा, ते काही लागत नाही फिजिक्स बायोलॉजी, त्यापेक्षा जे बिहेवियरल सायन्स आहे म्हणजे समाजामध्ये वागताना कसं वागलं पाहिजे, तुमचे अधिकार काय, त्याला कायद्याचे विषय शिकवा, शाळेतल्या मुलांना घटना शिकवा, कॉन्स्टिट्यूशन शिकवा, त्याला निदान त्याचा घटनात्मक अधिकार काय, तुम्हाला एवढा अधिकार आहे सामान्य माणसाला का तुम्हाला माहितीच नाही तुम्हाला किती अधिकार आहे. याविषयी जर तुम्ही म्हटलं तर अजून दोन तास कमी पडतील की माणसाला अधिकार काय दिले घटनेने. म्हणजे जी भारताची जी घटना लिहिली गेली त्यामध्ये ज्याला म्हणतात ना की फंडामेंटल राईट्स, एक सामान्य माणूस पूर्ण व्यवस्थेला जाब विचारू शकतो. जर कायद्याने जर तो नीट गेला ना व्यवस्थित तो पूर्ण, तर सर्वांना ते बंधनकारक राहील. त्यामुळे याचं आपण चांगला उपक्रम घेताय आणि पुढे एखाद्या वकिलांचं कोणाचं तुम्ही आणि जनजागृती झाली पाहिजे, कायदेशीर जनजागृती झाली पाहिजे, लोकांमध्ये कायद्याबद्दल ज्ञान वाढलं पाहिजे, आपल्या हक्काचं ज्ञान वाढलं पाहिजे. तर तुम्ही हा चांगला उपक्रम घेतला महाराष्ट्र मार्फत, तर तुम्ही तो पुढे चालू ठेवा नक्कीच.